पांचाळभूमीत जन्माला आलेल्या स्त्रिया तेजस्वी, शहाण्या आणि कधीकधी नियतीलासुद्धा वाकवणाऱ्या होत्या. पण त्या साऱ्यांमध्ये एक होती पृषती. एक अशी स्त्री जिने राजघराण्यात प्रवेश तर केला, पण नियतीच्या खेळात आपले सर्वस्व पणाला लावले. जेव्हा ती राजवाड्यात सून म्हणून आली, तेव्हा डोळ्यात अनेक स्वप्न घेऊन आली होती. ती सौंदर्यवती होती, बुद्धिमान होती. तिला राजकारणातसुद्धा खूप रस होता. तिचे वडील विदर्भाचे एक नामवंत सरदार होते. त्यांनी तिला शस्त्रविद्या याबरोबरच चांगली ओळख करून दिली. द्रुपदाशी तिचे लग्न झाले तेव्हा ती फक्त 16 वर्षांची होती. द्रुपद हा धीट पण थोडा गर्विष्ठ राजपुत्र होता. त्याच्या बालपणीचा मित्र द्रोणाच्या विषयीचे किस्से तिने लग्नानंतर ऐकले. पण तेव्हा तिला कुठे ठाऊक होतं की हा द्रोण, हा विसरलेला मित्र एके दिवशी तिच्या आयुष्याचा प्रवाहच बदलून टाकणार होता. राजमहालात तिचे स्वागत मोठ्या थाटात झाले, पण तिच्यासाठी त्या सुवर्ण सिंहासनामागचं वास्तव हळूहळू उलगडू लागलं. राजकारण, सत्तासंघर्ष आणि स्त्रियांमधील स्पर्धा, राजमातांच्या नजरा, उपपत्नींचे कुजबुजणारे टोमणे आणि सेविकांमध्ये गुपित पसरवणाऱ्या खूप काही गोष्टी होत्या. पृषती मात्र वेगळी होती. ती प्रतिस्पर्धा टाळणारी पण दुर्बल नव्हती. तिने मूकपणे सगळं निरीक्षण केलं आणि लक्षात ठेवलं आणि आपल्या नवऱ्याशी विश्वासाचं नातं निर्माण केलं. द्रुपद देखील तिला आदराने वागवत होता. तिला तो सन्मान देत होता. पण सखोल प्रेम मात्र तो कधीच उघडपणे दर्शवत नव्हता. त्याच्या मनात शिक्षित, तेजस्वी पत्नीविषयी आदर होता, पण त्याचा अहंकार आणि त्याच्या जुन्या अपमानाच्या आठवणी त्याला आतून पोखरत होत्या. एकदा पृषतीने द्रुपदला विचारले, तुमच्या मनात जो राग आहे तो कधीच शांत होत नाही का? तो राग कोणता आहे? द्रुपद गोंधळला. मग त्याच्या ओठांवर थोडं उपहासात्मक हसू आलं. तो म्हणाला, द्रोण एक वेळचा मित्र, पण आजचा शत्रू झाला. पृषती त्या रात्री झोपली नाही. एका राणीने तेव्हा जाणलं, या राजघराण्याची प्रतिष्ठा आणि भवितव्य एका जुन्या मैत्रीच्या तुटलेल्या धाग्यांवर उभं आहे. महालात तिचं स्थान दिवसेंदिवस मजबूत होत गेलं. तिचा सल्ला राजकारणामध्ये राजा द्रुपदचे वडीलसुद्धा ऐकत होते. पण सगळी गोष्ट पूर्ण नव्हती, कारण तिच्या आयुष्यात एक मोठं रिकामं स्थान होतं. ती मूलहीन होती. राजदरबारी, सेविका आणि इतर राण्यांमध्ये कुजबूज चालू होती. इतकी शहाणी पण उपयुक्त नाही. राणी असूनसुद्धा वारस निर्माण करू शकत नाही. पण शब्दांनी तिचं काळीज दुखावलं आणि ती शांत होती. केवळ राजयोग्य मुलगा मिळावा म्हणून तिने कित्येक यज्ञ केले, व्रतं केली, ऋषींना दानधर्म केला. पण विधी दर विधी, आशा दर आशा, तिच्या पोटी नांदणाऱ्या मातृत्वाची आकांक्षा केवळ शून्यात विरत गेली. द्रुपद आता अधिकच उदास दिसू लागला. त्याने आपल्या पराभवाचं खापर आपल्या नशिबावर आणि पृषतीच्या मूलहीनतेवर फोडायला सुरुवात केली. पण पृषतीने त्याच्याविरुद्ध कधीही आवाज उचलला नाही. ती त्याचं दुःख समजू शकत होती आणि त्या दुःखाला सामावूनसुद्धा घेत होती.
त्या काळात एक विचित्र प्रस्ताव तिच्यापर्यंत पोहोचला. एका सुप्त ऋषीने तिच्या आत्मबलावर स्तुती करत असं सांगितलं की भविष्यामध्ये एक दिवस अशी वेळ येईल, जेव्हा तिच्या इच्छेचं उत्तर अग्नीमधून प्रकट होईल. पण त्यासाठी तिला एक कठीण यज्ञात सहभागी व्हावं लागेल. त्या रात्री ती पहिल्यांदाच देवांना बोलून बोलून विचारत होती, माझं स्त्रीत्व, माझं मातृत्व हे इतकं अपूर्ण का? का मी केवळ एका राजकारणातलं उपकरण राहिले आहे? मी पृषती आहे, पण मी स्वतःला कोण समजू? पत्नी, राणी की एक केवळ यज्ञासाठी निवडलेली स्त्री? तेव्हा तिने ठरवलं, जर देव माझ्या पोटी मूल देत नाही, तर मी त्या मुलाला मनानं स्वीकारेन, आत्म्यानं स्वीकारेन. आणि त्या क्षणी तिचं आयुष्य एका नवीन पर्वाकडे वळालं. पृषतीच्या जीवनात आता एक वेगळंच वातावरण निर्माण झालं होतं. राजमहालातील वैभव, रत्नजडित वस्त्र, सुवर्ण भांड्यातील अन्न या साऱ्याचा अर्थच तिला फिका वाटू लागला होता. तिच्या मनात आता एकच विचार खोलवर रुजत चालला होता. एक सामर्थ्यवान पुत्र किंवा कन्या, जो पांचाळ देशाला अभय देईल आणि तिच्या पतीच्या अपमानाचं उत्तर बनेल. राजा द्रुपदने द्रोणाकडून झालेल्या अपमानानंतर आपल्यातल्या पराभूत राजाच्या व्यथा अधिकच मनात साठवायला सुरुवात केली होती. त्याच्या बोलण्यात आता कडवटपणा जाणवत होता. त्याच्या वागण्यात असहाय्यतेची छटा होती. पण पृषता मात्र अधिक शांत आणि अधिक गंभीर झाली होती. ती देवळात रोज जात होती. कधी ब्रह्ममुहूर्ताला, कधी सूर्यास्ताच्या वेळेला. तिच्या ओठांवर शब्द नसायचे, पण डोळ्यातून ओसंडणारी मौन प्रार्थना होती. देवीचा दरबार, मंत्रोच्चार आणि शांती हे तिचं नवीन आश्रयस्थान बनलं होतं. एके दिवशी ऋषी याज आणि उपयाज राजमहालात आले. त्यांनी द्रुपदला एक दुर्लभ यज्ञाबाबत सांगितलं. तो होता पुत्रकामेष्टी यज्ञ. हा यज्ञ केवळ एखाद्या तेजस्वी, शक्तिशाली पुत्राच्या प्राप्तीसाठी नव्हता, तर भविष्यातील राजनैतिक संतुलन निर्माण करण्यासाठी होता. पृषतीने ते ऐकलं आणि तिच्या हृदयात एक आशेचा किरण चमकला. पण तिच्या मनात अजूनही प्रश्न होते. हा यज्ञ तिच्या पोटी मूल देईल का, की केवळ राज्यासाठी एखादं साधन मिळेल? रात्रभर विचार करून तिने एक निर्णय घेतला. तिने स्वतःहून याज आणि उपयाज ऋषींना भेटून विचारले, माझ्या मातृत्वाची पूर्तता या यज्ञाने होईल का? केवळ राज्याचा उद्धार नको, मला माझं अपूर्ण स्त्रीत्व पूर्ण करायचं आहे. ऋषी याज हसले, हे अग्नीचे बळ असेच असते. जे जळते त्याच्याच भस्मातून काही वेळा नवजीवन निर्माण होतं. तुझ्या मौन प्रार्थनेने त्या अग्नीला साथ दिली आहे. तू सज्ज राहा. पृषतीने मग यज्ञाची तयारी स्वतः हाती घेतली. रत्न, सुवर्ण, द्रव्य, अन्नधान्य, यज्ञकुंड सगळं ती स्वतः पाहत होती. प्रत्येक विधीमध्ये तिचं संपूर्ण अस्तित्व सामील होतं. पण नियती इतक्या सहजपणे कृपा करत नाही. यज्ञाच्या दिवशी जेव्हा यज्ञकुंडात अंतिम आहुती दिली जाणार होती, तेव्हा एक विचित्र गोष्ट घडली. पृषती विधीपूर्वी काही वेळ क्षण विश्रांतीसाठी गेली होती. तिच्या सेविकेने तिला एक सणाचा प्रसाद केशरयुक्त पान दिलं.
ती अनावधानाने ते चघळू लागली. तेवढ्यात एक ऋषी तिच्याजवळ आले आणि म्हणाले, आहुती तुझ्याच हातून द्यायची आहे. पृषती क्षणभर थांबली. तिच्या तोंडात अजूनही केशर होतं. ती पटकन धावतच यज्ञस्थळी आली, पण उशीर झाला होता. मित्रांनो, लाईक, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ऋषींनी तिच्या हातात आहुती न घेता ती थेट अग्निकुंडात टाकली, कारण त्यांच्या मते तिच्या तोंडात केशर असल्यामुळे ती अशुद्ध होती. काळ थांबला. पृषतीच्या डोळ्यात पाणी आलं. इतकी तपश्चर्या, इतकी समर्पणशीलता आणि एका क्षुल्लक क्षणात तिचं मातृत्व तिच्यापासून हिरावलं गेलं होतं. राजसभा, ऋषी, सेविका सर्वांच्या चेहऱ्यावर विचित्र शांतता होती. द्रुपद देखील स्तब्ध झाला होता. त्याला स्वतःला उमगलं नव्हतं की हा प्रसंग काय अर्थ घेऊन येणार आहे. यज्ञकुंड अजूनही धगधगत होतं. ऋषी याज आणि उपयाज मंत्रोच्चार करत होते. पृषती मात्र काही पावलंच दूर स्तब्धपणे उभी होती. तिच्या हातात ती आहुती नव्हती. तिच्या मनात स्फोट चालू होता. एक साधं पान तिच्या मातृत्वाच्या प्रवासात इतका मोठा अडथळा ठरेल हे तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. ऋषींनी तिच्या हातातून आहुती न घेता ती स्वतःच अग्निकुंडात टाकली होती. द्रुपद देखील या निर्णयामुळे अस्वस्थ होता. पण त्याच्या मनात असंही होतं की कदाचित अग्निदेव आता त्याला हवे तसे पुत्र देतील. यज्ञ समाप्त झाला आणि काही काळ शून्य निर्माण झालं. कोणतीही अद्भुत घटना घडली नाही. लोक हळूहळू परत जाऊ लागले. पृषती मात्र त्या जागेवरच बसून राहिली. त्या रात्री महालात अजिबात आनंद नव्हता. रात्री जेवणासाठी सुद्धा कोणालाच भूक लागली नव्हती. पण मध्यरात्री अचानक राजमहालाच्या मध्यभागातून तेजाचा एक विस्फोट झाला. जणू सूर्यच पृथ्वीवर उतरला आहे. सर्वजण भयभीत होऊन उठले. अग्निकुंड अजूनही धगधगत होतं आणि त्यातून दोन तेजस्वी आकृती प्रकट झाल्या. एक तरुण पुरुष, शस्त्रसज्ज, रुद्रतेजस्वी आणि दुसरी एक अद्वितीय सौंदर्याने नटलेली तरुणी होती. प्रांगणात जमलेले लोक इतके घाबरले की ते इकडे तिकडे पळत सुटले. ऋषी याज पुढे गेले आणि घोषणा केली, हे आहेत अग्निपुत्र धृष्टद्युम्न, जो द्रोणाचा नाश करेल, आणि ही आहे अग्निकन्या कृष्णा, जी राजवंशाच्या मध्यभागी संघर्षाचा केंद्रबिंदू बनेल. पृषतीच्या मनात काहूर माजला. ती धावतच प्रांगणात आली. तिच्या नजरेत दोघेही थेट उतरले. तिचं शरीर थरथरत होतं. तिच्या आतून एक भावना ओरडत होती, ही माझी लेकरं आहेत. द्रुपद मात्र स्तब्ध होता. तो त्या तेजस्वी आकृतींना पाहून थोडा गोंधळलेला होता. हे अग्नीचे अपत्य आहेत, ऋषींनी पुन्हा स्पष्ट केलं. यज्ञातून प्रकट झालेले, यांना कुणी जन्म दिला नाही, पण यांचा उद्देश निश्चित आहे. पृषती पुढे सरकली. ती त्या दोघांकडे पाहत म्हणाली, या यज्ञामागे माझी मौन प्रार्थना होती. माझं अस्तित्व या अग्नीत समर्पण केलं होतं. हे केवळ राजाचे अपत्य नाही, हे माझेही आहेत. मी यांची आई आहे. सभा पुन्हा स्तब्ध झाली. ऋषी काही बोलणार इतक्यात अग्निकुंडातून एक आवाज उमटला, ती जी स्वतःचं स्त्रीत्व, तिच्या इच्छा, तिचा अहंकार यज्ञासाठी समर्पित करते, तीच खऱ्या अर्थाने माता असते. पृषतीची भावना, तिचं समर्पण आणि तिची शुद्धता यज्ञाइतकीच पवित्र होती. ही अपत्य तिची आहेत. पृषतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने पहिल्यांदा धृष्टद्युम्नाकडे पाहिलं. त्याचं तेज झरझर तिच्या अंतःकरणात उतरत होतं. मग ती कृष्णाकडे वळली. तिच्या डोळ्यातून सुद्धा एक अश्रू सरकला आणि दोघींमध्ये एक असामान्य बंध तयार झाला. पहाटेचा पहिला किरण पडला आणि पृषतीने स्वतःहून दोघांना आपल्या राणीमहालात बोलावून घेतलं. सेविकांनी त्यांच्यासाठी रेशमी वस्त्र, सुवर्णाभरणं ठेवली होती, पण ती दोघं अतिशय साध्या वागणुकीने तिच्या समोर बसली. पृषतीने विचारले, तुमचं नाव काय आहे? तरुणाने उत्तर दिलं, मी धृष्टद्युम्न. माझा जन्म द्रोणाला मारण्यासाठी झाला आहे. मुलीने उत्तर दिलं, आणि मी कृष्णा. पण मला कृष्णाऐवजी काहीतरी अधिक प्रेमळ नाव हवं आहे. पृषती हसली, कृष्णा म्हणजे काळी, पण मला तू दीपशिखेसारखी वाटतेस. तू तेजस्वी आणि नाजूक आहेस, पण आतुर प्रखर आहेस. मी तुला द्रौपदी म्हणू शकते का? कृष्णाच्या चेहऱ्यावर एक अनोखा प्रकाश पसरला. ती मान डोलावत म्हणाली, आई, तू मला जे नाव देशील तेच मी स्वीकारीन. आई त्या एका शब्दाने पृषतीचा आत्मा उल्हासित झाला. तो क्षण तिच्या साऱ्या आर्ततेवर फुंकर घालणारा होता. पुढील काही दिवस पृषतीने या दोघांना आपली खरी लेकरं मानून वाढवायला सुरुवात केली. तिने त्यांना राजसभेचे नियम शिकवले, व्यवहाराचं ज्ञान दिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, मानवी भावनांचं मूल्य समजावलं. कारण ती जाणून होती की हे अपत्ये केवळ यशासाठी नव्हे, तर विधीने जुळवलेली नियती पूर्ण करण्यासाठी आली आहेत. एक संध्याकाळी पृषती आणि द्रौपदी महालाच्या गच्चीवर बसलेल्या होत्या. आकाशात चंद्र पूर्ण कळेला होता. द्रौपदीने पृषतीला विचारले, आई, मी तुला खरंच आई म्हणू शकते का? तू मला जन्म दिलेला नाही. पृषती काही क्षण स्तब्ध झाली. मग ती शांतपणे म्हणाली, आई ती असते जी तुला देह देत नाही, पण जीव देते. जर तुझ्या मनात माझ्यासाठी विश्वास आहे, तर मी तुझी खरी आईच आहे. द्रौपदी तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली. पृषतीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. यावेळी ते दुःखाचे नव्हते. ते एका अपूर्णतेच्या पूर्णतेकडे झाल्याचे प्रवासाचे होते. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा, हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचा प्रत्येक वार जणू द्रोणाच्या विरोधात जन्मलेली शक्ती वाटत होती. पण पृषती त्याच्या मनातसुद्धा माया पेरत होती. ती त्याला म्हणायची, युद्ध आवश्यक असेल तेव्हाच लढायचे, पण क्रौर्य हा तुझा धर्म बनू देऊ नकोस. या दोघांमध्ये वाढत चाललेल्या गुणांचा आणि प्रेमाचा संगम पाहून आता पांचाळ प्रजेलासुद्धा वाटू लागलं की हे केवळ यज्ञातून जन्मलेली अपत्य नाहीत, ही खरी राजपुत्र आहेत. पण नियती अजूनही शांत नव्हती.
रात्री पृषतीला स्वप्न पडलं. एका रणांगणात द्रौपदीच्या डोळ्यातून आग निघत होती आणि तिच्या पाठीमागे पाच पांडव उभे होते. दुसरीकडे धृष्टद्युम्न एका भयंकर युद्धात रक्तात न्हालेला होता. ती दचकून जागी झाली. तिला जाणवलं की ही मुलं आता केवळ तिची नाहीत, त्यांचा एक उद्देश आहे आणि तो उद्देश भविष्यात शोक, राग आणि बलिदान घेऊन येणार आहे. राजा द्रुपदने त्यांना आपल्या वंशात मान दिला, त्यांचं स्थान निश्चित केलं. पण पृषतीच्या मनात एक खोल इच्छा रुंजी घालत होती. तिला केवळ समाजासमोरच नव्हे, देवांसमोरसुद्धा स्वतःच्या मातृत्वाची मान्यता हवी होती. ती ऋषी याज आणि उपयाज यांच्याशी बोलण्यासाठी तयार झाली. त्या सकाळी महालाच्या मुख्य सभागृहात सभा बोलावली गेली. राजवाड्याचे विद्वान, ब्राह्मण आणि मंत्री जमले होते. पृषतीने सभेत प्रवेश केला. ती अग्निकुंडासमोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली, माझ्या हृदयात ज्यांच्यासाठी मी दररोज देवांना साकडं घातलं, जे माझ्या प्राणांचे अंश आहेत, त्या अपत्यांचा जन्म जरी अग्निकुंडातून झाला असला तरी त्यांच्या जन्मात माझ्या भावनांचं योगदान आहे. माझ्या शरीराने त्यांना जन्म दिला नाही, पण माझ्या आशेनं, भक्तीनं आणि त्यागानं यज्ञात चेतना निर्माण झाली. त्या चेतनेला मी मूर्त स्वरूप दिलं आहे. हे ऐकून ऋषी याज म्हणाले, राजमाते, ज्या यज्ञात देह नव्हे, भावना समर्पित झाली, त्या यज्ञातून प्रकट झालेले पुत्र आणि पुत्री ते केवळ अग्नीची देणं नाहीत. ते तुझ्या प्रेमाचं मूर्त स्वरूप आहेत. तू त्यांना स्वीकारण्यास पात्र आहेस. पृषतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण ती अजून थांबली नाही. तिने पुढे विचारलं, माझी एकच मागणी आहे. जसं राजशिष्टाचारानुसार जन्मसिद्ध मुलांना आईचं नाव दिलं जातं, तसंच या अग्निसंभव अपत्यांच्या ओळखीमधील मातेचं नाव माझं असावं. इतिहास त्यांना माझं म्हणावा. मग उपयाज ऋषींनी मान हलवली. ते म्हणाले, तुझ्या समर्पणामुळे यज्ञ यशस्वी झाला. तुझं नाव त्यांच्या परिचयात असायला हवं. द्रौपदी ही पृषती कन्या आणि धृष्टद्युम्न हा पृषतीपुत्र म्हणून ओळखले जातील. सभेतील सगळ्यांनी एकच घोषणा केली, धन्य आहे मातृत्व, धन्य आहे पृषती. त्या दिवसापासून द्रौपदी आणि धृष्टद्युम्न यांनी राजमाता नव्हे, तर आई म्हणून पृषतीला हाक मारायला सुरुवात केली. त्या रात्री पृषती एकटी आपल्या खोलीत बसलेली होती. तिच्यासमोर तिच्या जुन्या रेखाचित्रांमध्ये तिनं एका मुलीचं चित्र काढलं होतं. एकेकाळी फक्त कल्पनेतील मुलगी आता ती द्रौपदीच्या रूपात तिच्यासमोर होती आणि शेजारी धृष्टद्युम्नचं चित्र होतं. धृष्टद्युम्नाचा अभ्यास आता अधिक तीव्र झाला होता. त्याच्या शौर्यात आणि कुशलतेत आश्चर्यकारक वाढ होत होती. गुरुजन त्याला भविष्यकाळाचा महायोद्धा म्हणू लागले होते. पण त्याच्या प्रत्येक विजयासोबत पृषतीला एक भीती जाणवू लागली की या मुलावर फक्त युद्धाची छाया पडू नये. ती एके दिवशी त्याला म्हणाली, पुत्रा, तलवार तुझ्या हातात आहे, पण करुणा हृदयात ठेवावी. कारण जो केवळ जिंकतो तो राजा होतो, पण जो समजून घेतो तो पुरुषोत्तम होतो. धृष्टद्युम्नने तिचे शब्द लक्षात घेतले, पण त्याचे अंतर्मन सत्याच्या मार्गावर वाहत होते आणि पृषतीला हे जाणवत होतं.
दुसरीकडे द्रौपदी, ती वयात येऊ लागली होती. तिच्या सौंदर्याबद्दल महालात व बाहेरसुद्धा चर्चा होऊ लागली. पण पृषती तिला केवळ सुंदरतेच्या शिक्क्याने ओळखली जावी असं कधीच वाटू दिलं नाही. तिने द्रौपदीला इतिहास, धर्मनीती, लोकव्यवहार आणि स्त्रीधर्म यांचं शिक्षण दिलं. एका संध्याकाळी द्रौपदी पृषतीला म्हणाली, "आई, मी राजकन्या आहे, पण मला प्रश्न पडतो, मी कोणासाठी जन्मले आहे? माझं आयुष्य केवळ सौंदर्य किंवा विवाहासाठीच आहे का?" पृषतीने तिच्या केसांमधून हळुवारपणे हात फिरवला आणि म्हणाली, "तू एका यज्ञातून जन्मलेली आहेस. तुझं आयुष्यसुद्धा यज्ञच असेल. पण तुझं यश हे तुझ्या आत्मविश्वासात असेल. तुझी निवड ही केवळ राजांची नव्हे, नियतीची सुद्धा असेल." द्रौपदी विचारमग्न झाली. ती आपल्या भवितव्यासाठी सज्ज होत होती. पण नियती एक विचित्र खेळ खेळत होती. आकाशात काहीसा वेगळा ग्रहस्थितीचा योग झाला होता. पंचाळातील ज्योतिषांनी महालात सूचना दिली की हे काळ भविष्यकाळासाठी निर्णायक ठरू शकतो. द्रौपदीच्या आयुष्यातील एक महत्त्वाचं वळण येणार होतं. त्या रात्री पृषतीला एक विलक्षण स्वप्न पडलं. ती एका विशाल सभागृहात होती, जिथे अनेक राजा आणि योद्धे एका स्त्रीभोवती जमले होते. त्या स्त्रीचे डोळे उग्र होते, पण अश्रूत भिजलेले. त्या स्त्रीच्या ओठांवर शब्द होते, "मी एक पत्नी आहे, एक स्त्री आहे, पण मी अपमान सहन करणार नाही." आणि त्या क्षणी आकाशातून एक आवाज आला, "तिच्या अपमानामुळेच महायुद्ध होईल." पृषती झोपेतून घामाघूम होऊन उठली. तिला जाणवलं, ही स्त्री दुसरी तिसरी कोणी नसून तिचीच मुलगी द्रौपदी आहे आणि ही भविष्यवाणी आहे. दुसऱ्या दिवशी ती शांतपणे द्रौपदीच्या खोलीत गेली. ती तिच्या समोर बसली आणि म्हणाली, "कन्ये, तू कुणाशी विवाह करशील ते ठरवण्यासाठी मला एक वेगळा मार्ग निवडावा लागेल. एक स्वयंवर. पण हा केवळ वर शोधण्यासाठी नाही, तर तुझं भविष्य उघड करण्यासाठी असेल." द्रौपदीने विचारले, "स्वयंवर? पण मग माझी पसंती कुठे राहील?" यावर पृषती हसली, "तुझ्या आयुष्यातील राजे तुझ्या नजरेतून नव्हे, तर नियतीच्या विख्यात धनुष्याच्या प्रत्यंचेतून ओळखले जातील." या क्षणी पृषतीने आपल्या आईपणाचा दुसरा अध्याय सुरू केला होता. एक साक्षीदार, एक मार्गदर्शक आणि एक स्त्री म्हणून आपल्या लेकीच्या पाठीशी उभी राहणारी आई होती ती.